नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण VN application मधून व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे आज शिकणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे ते साथीदारवर असणार आहे. तर मित्रांनो, आपण एका क्लिकमध्ये व्हिडिओ एडिट करू शकतो फक्त VN code वापरून. तर मित्रांनो, ते VN code कुठे मिळेल तुम्हाला मी सांगतो. VN code आपल्या Telegram चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळून जाईल. Telegram चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आपले VN code तिथून आपल्याला डाउनलोड करायचा आहे किंवा मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही ते VN code पाहायला मिळेल, तिथे स्क्रीनशॉट मारून आपण ते VN code वापरू शकता. ते वापरायचा कसा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही व्हिडिओ एडिट कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. त्या अगोदर मित्रांनो, तुमच्या चॅनल फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग, नवीन बॅनर एडिटिंग आणि टेक्निकल व्हिडिओ सुद्धा येत असतात. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिले मित्रांनो, आपल्याला VN application open करायचे आहे. VN application open केल्यानंतर तुम्हाला साईडला इथे वरती 3 डॉटच्या साईडला इथे स्कॅनर पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. आणि स्कॅनरच्या साईडला जाण्यामुळे VN कोडच्या ऑप्शनच्या साईडला इथे एक गॅलरीचे ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे कोड पाहायला मिळेल, तो कोड आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. कोड सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला साथीदार कायम सोबत अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर खाली तुम्हाला डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे डाउनलोड होईल. ते डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला यूज टेम्पलेट म्हणून अशा प्रकारे एक इंटरफेस येईल, ते आपल्याला यूज करून घ्यायचं. तर मित्रांनो जरा नेट स्लो आहे, त्याच्यामुळे मित्रांनो इथे आपल्याला दाखवत नाही. तर मित्रांनो मी थोडं आपला व्हिडिओ थोडा स्किप करतो. हे डाउनलोड झाल्यानंतर लगेच आपण व्हिडिओला म्हणजे व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करून घेऊया. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला यूज टेम्पलेट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला फोटो सिलेक्ट करायचा आहे. बघा, मी ते फोटो घेतल्यानंतर इथे रिप्लेस वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट वर आपल्याला क्लिक करायचे आहे. नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपण व्हिडिओ सुरू करून पाहूयात. आपला व्हिडिओ आपला तयार झालेला इथे पाहायला मिळून जाईल. तुम्हाला मी थोडाफार सुरू करून दाखवतो. अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो आपल्याला यामध्ये फोटो वेगवेगळे चेंज करायचे असेल तर वेगवेगळे चेंजेस करू शकता. फक्त आपल्याला रिप्लेसवर क्लिक करायचे नाही, आपल्याला कॅन्सलवर क्लिक करायचे. त्यानंतर एक एक फोटो आपल्याला यामध्ये ऍड करायचे. त्यानंतर आपल्याला वरती सेव्ह ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे शेअरवर. त्याच्या खाली एक्सपोर्ट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जायचे. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.